सावनेर शहरातील माजी नगराध्यक्ष व काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल यांची मुलगी डॉक्टर विनिशा यांना इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस, अभिमत विद्यापीठ, लोणी, जिल्हा अहमदनगर येथे पार पडलेल्या अठराव्या पदवीदान समारंभामध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते एम बी बी एसची पदवी प्राप्त करून सन्मानित करण्यात आलं. एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सी पी राधाकृष्णन, राज्यपाल, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली राधाकृष्ण विखे पाटील, महसूल व पशुसंवर्धन दुग्धविकास मंत्री, महाराष्ट्र शासन, सावजी ढोलकिया, पद्मश्री पुरस्कार सन्मानित समाजसेवक तसेच अध्यक्ष ढोलकिया फाउंडेशन, डॉक्टर राजेंद्र विखे, कुलपती, प्रवरा institute of medical sciences, V N Nagare, कुलगुरू, प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेस आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या अठराव्या पदवीदान समारोहाला डॉक्टर विनिशा पवन जयस्वाल यांना पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. आपल्या कठीण परिश्रमाने सावनेर शहराचे नावलौकिक करणाऱ्या डॉक्टर विनिशा जयस्वाल यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून राज्याचे माजी मंत्री सुनील केदार, रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्याम बर्वे, नागपूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षा मुक्ता कोकर्डे, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुड्डेले, कार्याध्यक्ष दीपक कटारे, युवा समाजसेवी मनोज बसवार आदींनी डॉक्टर विनिशा जयस्वाल यांचे कौतुक करून अभिनंदन केले आहे. पियुष झिंझुवाडिया, vidarbha news, Saoner.